नमस्कार मित्रांनो, उद्या लोकसभेचा निकाल आहे आणि हे आपल्याला सर्वांना माहिती आहे. पण मित्रांनो, लोकसभेचा निकाल तुम्ही तुमच्या मोबाईलवरती कशा प्रकारे बघायचा आहे, कोणत्या जिल्ह्यात कोणता खासदार निवडून आला आहे, किती मताने निवडून आला आहे, संपूर्ण माहिती तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती बघणार बघता येणार आहे मित्रांनो. तर ते तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती कसं बघायचं आहे संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी गजानन गायकवाड आणि आपण बघताय माय मराठी डिजिटल यूट्यूब चॅनल. मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन आला असाल तर अशाच अपडेट आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या प्ले स्टोअरवरती यायचं आहे. इथे तुम्हाला सर्चमध्ये वोटर हेल्पलाईन असं सर्च करायचं आहे. सर्च केल्याच्यानंतर तुमच्यासमोर वोटर हेल्पलाईन ॲप्लिकेशन येईल, ते तुम्हाला डाउनलोड करून घ्यायचं आहे. नंतर ओपन करायचं आहे. ओपन केल्याच्यानंतर मित्रांनो तुमच्यासमोर अशा प्रकारे वोटर हेल्पलाईनचा जो ॲप उघडल्याच्या नंतर तुम्हाला माहिती बघायला मिळेल ती अशा प्रकारे असेल. इथे तुम्ही तुमचा मोबाईल नंबर, पासवर्ड टाकूनही लॉग इन करू शकता. मित्रांनो, तुम्ही जे तुमचा मोबाईल नंबर दिला असेल, काही दिला असेल, जे तुम्ही तुमचं मतदान कार्ड डाउनलोड करते वेळेस यूज करत असाल तो तुम्ही इथे टाकू शकता. अन्यथा तुम्ही ते स्किप लॉग इन याच्यावरती क्लिक करू शकता. स्किप लॉग इनवरती क्लिक केल्याच्यानंतर तुम्हाला इथे अशा प्रकारे माहिती बघायला भेटेल. वोटर रजिस्ट्रेशन असेल, वोटर सर्व्हिस असेल, डाउनलोड इपिक असेल, इलेक्शन असेल, कॅन्डिडेट इन्फॉर्मेशन असेल किंवा इलेक्शन रिझल्ट, तुम्हाला याच्यावरती क्लिक करायचं आहे. इलेक्शन रिझल्ट याच्यावर क्लिक केल्याच्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारे बघायला मिळेल. मित्रांनो, सध्या इथे अरुणाचल प्रदेश आहे. उद्या तुम्ही इथे वरती सिलेक्ट क्रायटेरिया स्टेट जे आहे तुम्ही याच्यावर क्लिक करून उद्या महाराष्ट्र सिलेक्ट करून घ्यायचं आहे. इथे महाराष्ट्र सिलेक्ट करायचं आहे. नंतर तुमची असेंब्ली जी असेल ती तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायची आहे. आणि नंतर मित्रांनो तुम्ही इथे खाली बघू शकता की इथे जे भारतीय जनता पार्टी असेल, नॅशनल पीपल्स असेल, इंडिपेंडन्स असेल, ज्या काही तुमच्या असतील पार्टी, ते पार्टी तुम्हाला इथे दाखवण्यात येतील. आपल्या महाराष्ट्रामध्ये जेवढ्या पार्ट्या असतील, ज्यांचे उमेदवार उभे असतील ते तुम्हाला इथे बघायला मिळतील. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही तुमचा निकाल बघू शकता की किती त्यांना मतदान पडले, टोटल किती मिळाले, किती उमेदवार उभे होते, किती कॅन्डिडेट होते. त्याच्यानंतर बुकमार्क कॅन्डिडेट याच्यावर क्लिक करून तुम्ही तुमचे उभे असलेले कॅन्डिडेट तुम्ही इथे अशा प्रकारे बघू शकता. तुम्हाला इथे कॅन्डिडेटचं नाव दिसेल, सर्व काही तुम्हाला इथे या ॲपमध्ये बघायला मिळेल. तर अशा प्रकारे तुम्ही तुमचा रिझल्ट, उद्या लागणारा रिझल्ट तुम्ही घर बसल्या तुमच्या मोबाईलवरती बघू शकता. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर तुमच्या मित्रापर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांनाही त्यांचा रिझल्ट घर बसल्या ते बघू शकतात. तर भेटूया मित्रांनो पुढील.